नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एकदा पुण्यातले रानडे एस टी बसमध्ये चढले चिपळूणला जाण्यासाठी. बस खचाखच भरलेली होती, पण एक जागा त्यांना रिकामी दिसली. नेमका कोणीतरी तिथे रुमाल ठेवला होता. त्यांनी तो रुमाल कोपऱ्यात भिरकावला आणि ते आरामात जाऊन बसले. थोड्या वेळानं हलत डुलत चिपळूणातला बाळू पाटील तिथे आला आणि रानड्यांना म्हणाला, उठा. रानडे म्हणाले, का? माझा जो रुमाल तिथे ठेवला होता म्हणून ती माझी जागा आहे, त्यामुळे तुम्हाला उठावं लागेल. पुण्यातलेच ते, त्यातल्या त्यात कोकणस्थ ब्राह्मण. रानडे म्हणाले, हा रुमाल तुम्ही उद्या ताजमहालवर ठेवून याल, किंवा पॅडी कांबळे आपला रुमाल विशाखा सुभेदारांच्या खांद्यावर टाकून मोकळे होतील, किंवा पत्रकार उदय तानपाठक ईशा डेच्या डोक्यावर जोड्याला जोडा म्हणून त्यांच्या डोक्यावर ठेवून मोकळे होतील. समीर चौगुले एखाद्या आफ्रिकन बाईच्या डोक्यावर तो रुमाल ठेवतील. थोडक्यात काय, तर रुमाल जिथे ठेवता ती जागा तुमची, याला म्हणण्याला अर्थ नाही. बाळू पाटील निरुत्तर झाला. गुमान उभा राहिला, उभ्यानं प्रवास केला. पण मित्रांनो, जोक्स अपार्ट, आपल्या या भारतात काहीही घडू शकतं आणि घडलंय. वक्फ बोर्ड आणि हा चुटका, त्यात कवडीचाही फरक नाही. वक्फ बोर्ड जेथे हात ठेवेल, जेथे हक्क दाखवेल, ज्याकडे खून करेल, ती जागा त्या वक्फ बोर्डाची होते. आणि त्यावरच नेमकं सविस्तर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्याच्या कलम तीनमध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की वक्फ बोर्ड ज्या जमिनीकडे बोट दाखवेल, ज्या जमिनीवर दावा करेल, ज्या जमिनीवर हक्क सांगेल, ती जमीन थेट वक्फ बोर्डाची असते, त्यांच्या मालकीची होते.
म्हणजे अमुक एखाद्या हिंदू माणसाची मोक्याची जागा, त्यावर जर उद्या वक्फ बोर्डानं दावा सांगितला, आमची आहे असा दावा त्यांनी केला, तर ती मोक्याची जागा वक्फ बोर्डाला कायद्यानं मिळते. आणि जर त्या जमिनीवर माझा हक्क आहे असं एखाद्या हिंदूला सांगायचं असेल तर ते त्याला सिद्ध करावं लागतं. वक्फ बोर्ड काहीही सिद्ध करण्याची त्यांना गरज नसते. ते केवळ दावा करून मोकळे होतात आणि जमिनी ताब्यात घेतात. जमिनी ताब्यात घेत आलेले आहेत. मित्रांनो, अगदी अलीकडे याच पद्धतीचं मोठा वाद थेट धुळ्यात पोहोचला आहे. म्हणजे धुळ्यातले भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे त्यांचं ज्या ठिकाणी ज्या ऐंशी फुटी रोडवर घर आहे, दवाखाना आहे, त्यानंतर याच धुळ्याचे माजी नगराध्यक्ष प्रदीप करपे आणि इतरही धुळ्यातले काही नामवंत, त्या साऱ्यांच्या जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा सांगितला आहे. ही आमची जमीन आहे, या जमिनीवर असलेली समस्त मंडळींची मालमत्ता जमीनदोस्त करा आणि जमिनी आमच्या ताब्यात द्या, अशी लेखी तक्रार एम I am तर्फे समस्त मुसलमानांनी धुळ्यातल्या आयुक्तांकडे केली आहे, महापालिका आयुक्तांकडे केली आहे. त्यांनी मोठी निदर्शनं केली आहेत आणि त्यामुळे धुळे धुळ्या शहरातल्या अनेक नामवंतांचं धाबं दणाणलं आहे. कायद्यापुढे काहीही चालत नसतं. म्हणजे उद्या जर त्यांची मालमत्ता जमीनदोस्त केल्या गेली आणि ती जर वक्फ बोर्डानं ताब्यात घेतली तर काहीही त्यावर उपाय नसेल. मित्रांनो, जर उद्या डॉक्टर सुभाष भामरे पद्धतीच्या किंवा कुठल्याही ज्याच्यावर वक्फ बोर्डानं आपला हक्क सांगितला आहे तर त्याविरुद्ध जर दाद मागायची असेल तर ती न्यायालयात न मागता वक्फ बोर्डाकडे त्या व्यक्तीला मागावी लागते आणि त्या वक्फ बोर्डामध्ये जे न्याय देणारे असतात, जे वकील असतात, जे अधिकारी असतात, जे संबंधित सारेच तेथे जे असतात ते सारेच्या सारे कट्टर मुसलमान असतात.
त्यामुळे हिंदूंच्या बाजूनं निकाल लागला आणि वक्फ बोर्डानं हडप केलेली, घेतलेली, ताब्यात घेतलेली जमीन पुन्हा त्या हिंदूला मिळाली असं नक्कीच घडणार नाही. म्हणून या वक्फ बोर्डाच्या नियमावलीत आणि कायद्यात तातडीनं बदल करण्याची अत्यंत गरज आहे. हेच अतिशय महत्त्वाचं आहे. संपूर्ण हिंदुस्थानात समजा तुमची जमीन असेल, तुमची मालमत्ता असेल आणि त्या मालमत्तेवर जर अमुक एखादा दावा करत असेल आणि त्याच्याकडे जर कागदपत्रांची पूर्तता नसेल, तुमच्याकडे जर कागदपत्र असतील तर तो दावा करणारा आपली मालमत्ता ताब्यात घेऊ शकत नाही, अगदी सरळ आहे. पण एकमेव वक्फ बोर्ड जे आहे त्यांनी तुमच्या मालमत्तेवर दावा केल्यानंतर तुमचे सारे प्रयत्न संपलेले असतात, तुमचे सारे प्रयत्न निष्प्रभ ठरतात. अतिशय चांगल्या पद्धतीचं एक परिच्छेद मी तुम्हाला वाचून दाखवतो. भारतात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे चौपन्न साली काँग्रेस सरकारच्या काळात वक्फचा कायदा आणला गेला. विविध राज्यांमध्ये वक्फ बोर्डाची स्थापना केल्या गेली. महाराष्ट्रात एकोणीसशे साठ साली या कायद्यानुसार वक्फ बोर्डाची निर्मिती झाली. आज मितीस देशातील सर्व वक्फ बोर्डाकडे आठ लाख एकरपेक्षा जास्त जमिनीवर पसरलेल्या एकूण आठ लाख चौपन्न हजार पाचशे नऊ मालमत्ता आहेत. महाराष्ट्रात मागील चौसष्ट वर्षात वक्फ बोर्डाकडे एकूण ब्याण्णव हजार एकर जमीन जमा झालेली आहे. याचाच दुसरा अर्थ दरवर्षी वक्फ बोर्डाकडे पंधराशे एकर जमीन नवीन नावावर होते. इस्लामिक शरिया कायद्याप्रमाणे एकदा वक्फ झालेली जमीन कोणत्याही परिस्थितीत परत त्या देशाच्या सरकारकडे जमा होत नाही. ती संपत्ती कायमस्वरूपी इस्लामाची आहे. त्यावर कोणताही भारतीय कायदा लागू होत नाही. याचे दूरगामी परिणाम म्हणजे भारतात इस्लामिक राष्ट्राची पेरणी होऊ शकते. मित्रांनो, असं हे खतरनाक वक्फ बोर्ड त्या मुस्लिमांचं.
जे हिंदुस्थानामध्ये केव्हाही अराजक माजवून नक्की मोकळं होईल. टांझानियामध्ये एका स्त्रीनं चक्क घोड्याला जन्म दिला. मी हे ऐकल्यानंतर मित्राला म्हणालो, आमच्या भारतात तर फार वेगळं घडतं. दर दिवशी दरवर्षी आजतागायत अशा कितीतरी स्त्रिया आहेत की त्यांनी थेट गाढव नेत्यांना जन्म दिला. अनेक गाढव त्यांच्या पोटी जन्माला आले. मित्रांनो, आपल्या या देशामध्ये जवळपास वेगवेगळ्या राज्यांमध्ये तीस वक्फ बोर्ड आहेत. केंद्रशासित प्रदेशांमध्ये किंवा अरुणाचल, मिझोराम पद्धतीच्या काही राज्यांमध्ये फक्त ते अस्तित्वात नाहीत. आणि वक्फ कायदा त्या काश्मीरला लागू नये. थोडक्यात काय तर वक्फ बोर्ड म्हणजे मनमानी कारभार. हिंदूंच्या जीवावर उठलेलं हे बोर्ड आपलं सार्वभौमत्व, आपली एकात्मता अडचणीत संकटात आणणारा हा वक्फ कायदा अतिशय धोक्याचा. कारण उद्या हिंदूंच्या समस्त जमिनींवर वक्फ बोर्ड जर हक्क सांगून मोकळा झाला तर आपल्याला काहीही करता येणार नाही. म्हणून वेळीच त्यात बदल करणं अत्यंत महत्त्वाचं, गरजेचं आहे. मित्रांनो, अर्थात वक्फ बोर्ड त्याविषयी माझ्याकडे सविस्तर माहिती आलेली आहे आणि मी नक्की आणि नेमकं त्यावर तुम्हाला सांगणार आहे जे तुम्ही कधीही ऐकलेलं नाही, तुम्हाला जे माहीत नाही. तूर्त एवढंच. नमस्कार.